तावरे नाना, आपले आमदार नारायणराव कुचे, ज्यांनी हा कार्यक्रम ए, वाढू नको तू, मी मुळं वाढवतो, आयोजित केला, ते आमचे नाना. आणि जेवढे जेवढे नावं नानांना घेतले ते सगळे मंचवर उपस्थित असलेले आमचे अन्य सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व अंबड आणि परिसरातून आणि रोहेगाव सरकारचे प्रामुख्यानं कार्यकर्ता बंधूंनो, दिवाळीचं पर्व आहे आणि सर्वप्रथम मी आपणा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. या काळामध्ये सर्वच ठिकाणी दिवाळी स्नेहमिलनाचे कार्यक्रम असतात आणि सध्या मी आठ दिवसापासून हे कार्यक्रम करतोय. पहिला नारायणराव कुचेचा झाला, मग जालन्याला भास्कर आबाचा झाला, मग भोकरदनचा झाला, आता नानाचा आहे, सकाळी रामनगरचा होता आणि मी तारीख दिली आज फुलंब्रीला. तिथं स्नेहमिलन अधिक भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी नियुक्त केले त्यांचं पदग्रहण समारंभ आहे आणि मला त्या कार्यक्रमाला जाणं आहे. आल्या आल्या मी तावरे नानाची आणि नानाची परवानगी घेतली की मी आलो, मी पहिला बोलणं निघून जाईल, त्याच्यामुळं मी आपली सगळ्यांची माफी मागतो. नानाने आत्ता आपल्यापुढं वर्णन केलं की मी राजकारणात कसा आलो. प्रत्येक नेत्याची एक कहाणी आहे राजकारणात येण्याची. तो काही जन्मजात राजकारणी नसतो आणि मी राजकारणच करीन असंही काही नसतं. काय त्यात आणि त्या घटनेतून माणूस त्या क्षेत्रात वाढला जातो. म्हणजे राजकारण असो, धर्मकारण असो, शेती क्षेत्र असो, कधी कधी संगतीचाही परिणाम होत असतो. नाना पहिल्यांदा उभे राहिले, पडले, दुसऱ्यांदा निवडून आले, राष्ट्रवादीमध्ये होते, उचापती होते. आमचं ध्यान होतं ईशावर की काय काय करते नाना. आमची नजर लागली नानाला. आमच्या ताकदी कमी होत्या, आम्हाला ताकदवार माणसं पाहिजे होते. आता ताकदवार माणसाचा शोध घ्यायचा असला तर पहिलं नजरापुढं माणसं घालावं लागते. आमची नजर नानावर पडली आणि म्हणता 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 घेरलं नानाला. आम्ही नानाला भाजपमध्ये आणलं.
नानाला भाजपमध्ये आणल्यानंतर अंगावर खडा टाकून पाहिला, तापड एका थंडा आहे, कशी कातडी हलायला लागली नानाची. अरे म्हणलं बैल चांगला आहे. आणि मग नानाला कामाला लावलं. जिल्हा परिषदला सगळ्यात जास्त माणसं आमचे निवडून आले. आता अध्यक्ष कोणाला करायचं, तर सेनेतनं आमच्यात खिचतान सुरू झाली. नाना निवडून आल्याच्या नंतर सेनेतनं आपल्यात खिचतान सुरू झाली. अध्यक्ष भाजपचा का सेनेचा? ते म्हणे आमचा, नाही म्हणे आमचा. आता आमचा म्हणण्याचा अर्थ होता आमचा की आमजवळ माणसं जास्त आहे. आणि मला वाटतं तुटली नाना रे गोष्ट. नानाला मी जिल्हा परिषदच्या अध्यक्षाची उमेदवारी दिली, पण खेळ शिवसेनेनं जमू द्यायला नाही आमचा. नाही तर नाना लाल दिव्याच्या गाडीत फिरले असते तुम्ही. तर एक निवडणूक गेली म्हणून काय झालं, दुसरी निवडणूक आली. दुसऱ्या बी निवडणुकीत नाना निवडून आले. आणि दुसऱ्यांदा नानाला म्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाची उमेदवारी दिली, सभापतीची. नानाला सभापती करायची, कारण अध्यक्षपद त्यांचे वाटलं होतं मला वाटतं. सभापतीची उमेदवारी दिली, तिथंही खेळ जमला नाही आमचा. आता असे धोके होत गेले आम्हाला, पण धोक्यातून बी आम्ही सावरलो. आणि म्हणता म्हणता आज भारतीय जनता पक्षाची स्थिती काय, ज्या लोकांनी आम्हाला सांगितलं की नाही तुमचं आमचं जमत नाही, तेच लोक आम्हाला म्हणाले घ्या जमून. अशी स्थिती बदलली. जमून घ्यायचंय, तोडायचं नाही आम्हाला, फक्त वाटा नीट घाला, एवढंच आमचं म्हणणं आहे. पहिले कापस यायचं आणि वाटी घालायचो ना आपण, तसा वाटा नीट घाला. ज्याची एकर ज्यादा त्याला वाटा ज्यादा. एकरावर खेळ जमन ना. आपण भंडाऱ्याच्या वरागण्या करतो, कधी शिंगावर असतो, कधी एकरावर असतं, कधी उमाट्यावर असतो. तुमच्याकडे कसं आहे मला माहीत नाही, असंच आहे ना. हां, ज्याला जास्त ज्या बैलावर किती बैलाची शेती, बैल असो नसो बैलाची शेती ठरलेली आहे, सहा बैलाची, बारा बैलाची, चार बैलाची. तसं नाना आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्यात. लोकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं मी आल्या आल्या, पेशी मनस्थिती काय हे तर गडबडून गेले. त्याला वाटतं आता उद्या डिक्लेअर झाली चालती. पण निवडणुका बऱ्या असताना ना, खरं तर सरकारनं एक कायदा बदलून टाकावा, निवडणूक पाच वर्षाला नको, दरवर्षी पाहिजे.
म्हणजे कार्यकर्त्याला बिलकुल कामच नाही करायचं काही काम. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका नाना, तुमचं काम चांगलं आहे. मी आज नाही पाहत, दोन हजार नऊपासून पाहतो तुम्हाला. मी सारे गावं पायाखाली घातलेले आहेत. आता जरा फरक पडला माझ्यात, कारण क्षेत्र मोठं झालं. पहिल्यांदा संभाजीनगर जिल्हा आपल्यात नव्हता, आता जिल्हा बी आला, राज्यात जावं लागतं. आता उद्या एक कार्यक्रम होता, रद्द केला मी, कारण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाचं उद्घाटन उद्या आहे. नंदुरबारला जाऊन आलो मागच्या आठवड्यात, धुळ्याला जाऊन आलो, नाशिकला जाऊन आलो, हिंगोलीला जाऊन आलो. बाहेरचंही करावं लागतं, आसामला मोठे आहेत ना, त्यामुळं जावं लागतं. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, नानानं सांगितलं रस्ते करून दिलेत म्या, पण नाना रस्ते उखडलेत ते आता. पण रस्ते जर उखडले असतील तर नाना जर निवडून आले तर हे रस्ते पुन्हा केले जातील, चिंता करू नका. कलाकार माणूस आहे, पैसा कुठून आणायचा आणि कसा आणायचा नानाला माहिती आहे. सरकार आपलं आहे, वरचं सरकार आपलं आहे, खालचं सरकार आपलं आहे. आणि सरकारनं आता ठरवलं पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचे पांधन रस्ते आपल्या राज्यात केले जाणारे, सर्वे झालाय त्याचा होणार आहे. पण लगे आत्ताच करा असं नाही. नाना कोणाच्या जीवावर मोठा आहे? नाना तुमच्या जीवावर. म्हणलं तर नाना मोठे, म्हणलं तर नाना लहान. उंदराचा सिंहन सिंहाचा उंदीर करण्याची ताकद तुमच्यात आहे पहा. आता नानाच्या विरोधात कोण येतं आणि काय येतं काही सांगता येत नाही, पण कोणी आलं आणि काही झालं तर मला असं वाटतं की नाना हा हाडाचा कार्यकर्ता आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या व्यवहाराची क्षमता तुम्हाला सांगितली, पण राजकारणात बी तेवढीच क्षमता आहे. असं नाही आहे की फक्त बिझनेसमॅन आहे, राजकारण तेवढं चांगलं करतात, कार्यकर्त्याचा संच आहे, गावागावाचा अभ्यास आहे. आणि गावाचा अभ्यास करून कार्यकर्ता कसा सांभाळावा आणि आपला व्यवसाय कसा वाढवावा याची कला नानामध्ये. नाना शिकेल नाही जादा, किती शिकेल नाना? हा हा अर्धच काम आहे बी एस सीचं. का बरं बी एस सी बी पुरी नाही, बरोबर ना? बी एस सी झाला असता तर नक्की खासदार झाला असता बुवा. आणि मी आज तुम्हाला घेतानाच गेले बी एस सी का नाही तर माझ्या अंगावर येईल पुन्हा.
पण खरंच सांगतो की मी जेवढे जेवढे कार्यकर्ते घडवले असतील, पक्षात आणले असतील, त्यात सगळ्यात चांगला माणूस जर कोण असन तर नाना आहे. त्याचे गुण वेगळे असतील, आणले ते खराब थोडे आणले, पण प्रशिक्षण देणं चालू आहे त्याला बी. आज भाजपमध्ये यायला इच्छा आहे लोकांची आणि भाजपनं धोरण स्वीकारलं आहे, त्याला घ्या, आपल्यासारखं बनवा आणि आपल्या कामाला लावा. आता मधल्या काळामध्ये राज्यात बरेच नेते भाजपमध्ये आलेत आणि काही नेते अजून यायचे आहेत. चर्चा चालू आहे, बोलणं चालू आहे, येतील काही दिवसांना. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी हा एक महासमुद्र झाला आहे आता. या समुद्रात उडी मारल्याशिवाय आपण स्वच्छच होऊ शकत नाही अशी भावना झाली लोकांची. त्याचे गुण वेगळे असतील, आणले ते खराब थोडे आणले, पण प्रशिक्षण देणं चालू आहे त्याला बी. आज भाजपमध्ये यायला इच्छा आहे लोकांची आणि भाजपनं धोरण स्वीकारलं आहे, त्याला घ्या, आपल्यासारखं बनवा आणि आपल्या कामाला लावा. आता मधल्या काळामध्ये राज्यात बरेच नेते भाजपमध्ये आलेत आणि काही नेते अजून यायचे आहेत. चर्चा चालू आहे, बोलणं चालू आहे, येतील काही दिवसांना. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी हा एक महासमुद्र झाला आहे आता. या समुद्रात उडी मारल्याशिवाय आपण स्वच्छच होऊ शकत नाही अशी भावना झाली लोकांची. नाही आता चांगल्या चांगल्याची माझ्या मागे सात आठ माजी आमदार या आठवड्यात भेटून गेले मला, दादा तुम्ही वर बोला. कोणाची इच्छा नाही, कारण भावनाच नाही राहिली, कारण नेतृत्वच नाही दुसऱ्या पक्षाजवळ. आज मला सांग, कोणी उठून वरून आज या राज्यात काँग्रेसचा नेता कोण असं शोधावं लागतं. कोण काँग्रेसचा नेता? नेताच नाही आहे. राष्ट्रवादीचा नेता कोण? शरद पवार साहेब. माणसं किती निवडून आले आमदारकीला? दहा माणसं. त्यातले चार आहे सोलापूर जिल्ह्यातले, दहातले चार सोलापूर जिल्ह्यातले, लक लागून गेलं. आणि साऱ्या राज्यात सहा जिल्हे छत्तीस आहे. छत्तीस जिल्ह्यात सहा माणसं, म्हणजे किती जिल्ह्याला एक आला? सहा जिल्ह्याला एक. सहा जिल्ह्या म्हणून मिळून जो माणूस येतो तो आता आपला मोदीवर टीका करतो. आता याचा विचार करा तुम्ही, लायकी तर पाहिजे ना, पण ती बी नाही आहे माणसाला. आणि त्याच्यामुळं विरोधी पक्षात राहायची इच्छा नाही. मी स्वतः बत्तीस वर्ष विरोधी पक्षात काढले.
पण कधी भावना झाली नाही ह्या पक्ष सोडून त्या पक्षात जाऊ. त्याचं कारण काय? आम्ही विचाराला बांधलेलो होतो. आमचा विचार लोकांना पटवून द्यायचं काम केलं. बरेच दिवस आमचा विचार पटला नाही लोकांना. हिंदुत्वाचा विचार होता आमचा, नाही पटला लोकांना, नाही पटला तर नाही पटला, पण आम्ही रेटला. आणि आज लोकांना तो विचार पटतोय, आज तो विचार पटतोय लोकांना. लोक त्या दिशेनं निघालेच सारे. बघा राज्यात काय चाललंय तर येणार नाही असं म्हणायचे लोक, पण या राज्यातल्या लोकांनी आत्तापर्यंतच्या इतिहासात सगळ्यात जास्त एकशे अडतीस माणसं आपले निवडून दिलेत. आणि नुसते अडतीस नाही, अजून बी येत काही इकडं तिकडं खुपसून देईल. पण मित्रपक्ष आहेत आपले, मित्रपक्षासोबत राहावं लागतं. त्यांची संख्या जरी कमी असली तर त्यांना घेऊन चालावं लागतं. आता बिहारच्या निवडणुका चालू आहे. बिहारच्या निवडणुकीचं मी सगळं वृत्तांत वाचलं. मी बिहारमध्ये माझ्याकडे चार लोकसभा मतदारसंघ होते. तिकडं पाच लोक पाच विधानसभा मतदारसंघाला एक लोकसभा आहे. ते चारमध्ये वीस ठिकाणी जाऊन येईल मी. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी, जनता दल युनायटेडचं सरकार आल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि एकूणच जर तुम्ही भारताचा नकाशा आता पाहिला तर या नकाशामध्ये तुम्हाला सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दिसल. फार कमी राज्य आहेत आता की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नाही आहे. तर मूळ कारण आहे की गरिबाची पार्टी आहे, गरिबाला महत्त्व देणारी पार्टी आहे, शेतकऱ्याची चिंता करणारी पार्टी आहे. अतिवृष्टी झाली, बत्तीस तेहतीस हजार कोटी रुपये दिलेत, केंद्राला बी पैसे दिलेत, परंतु काही गोष्टी केंद्राकडून आपला आणणं गरजेच्या आहेत. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी खरं तर मागणी करणारे माणसं बी तर पाहिजे ना, पण मागणी होत नाही, दृष्टीच नाही. मागणी केली तर पैसे केंद्र द्यायला तयार आहे. मी मंत्री असताना आपल्या जिल्ह्याला केंद्रीय शाळा मंजूर केली आहे. केंद्राची एक शाळा असती, तुमची आमची सगळ्यांची पोरं त्या केंद्रीय शाळेत राहत असते, गायब झाली. मराठवाडा विद्यापीठाचं एक युनिट आपल्या जालन्याला पाहिजे, युनिट नाही आलं, मध्येच थांबलं. पंधरा एकर जागा अलॉट करली आम्ही त्याला, पण युनिट नाही आलं. तेव्हा एक नाही असे अनेक प्रकल्प आपले रखत पडले. ड्रायपोर्ट चालू होईना अजून, लक्ष नाही. ड्रायपोर्ट चालू व्हायला पाहिजे होतं आतापर्यंत.
आणि त्याच्यामुळं काही गोष्टी जरी मागं पडत असलं तरी सरकार आपलं आहे, तुम्ही चिंता करू नका. आपल्या जिल्ह्याला जो निधी मिळाला पाहिजे तो निधी आत्ताही आम्ही कमी पडू देणार नाही. फक्त एक करा की केंद्र पैसे द्यायला तयार आहे, राज्य पैसे द्यायला तयार आहे. केंद्राचा पैसा राज्यात येतो, राज्याचा पैसा जिल्हा परिषदला येतो. आणि जिल्हा परिषदला जर कधी आपला माणूस चांगला असला तर तो पैसा आपल्यापर्यंत येतो. आणि या निवडणुकीमध्ये नानांना सांगितलं की जो कोणी उभा राहीन आमच्या पक्षातर्फे त्याला मतदान करा. असंच म्हणलं नाना, असंच म्हणलं ना. मग सर्कल काय सुटेले कशाला? ओबीसी महिला घ्या काढून प्रमाणपत्र, आहेच नानी आमची, बरोबर ना? नाना काय नानी काय आम्हाला सारखेच आहे. हां काय आता असा इशारा केला म्या, हा खुल्लं खुल्लं बोलायचे दिवस नाही सध्या. आहे त्याच्यामुळं तुम्ही नानावर विश्वास मागच्या काळात दाखवला, असाच पुढच्या काळात दाखवसाल अशी मी व्यक्त करतो. नानाच्या प्रेमापोटी जशी तुम्ही आले तशी मी पण आलो. आणि त्यामुळं हा काळ आहे, जसे मागच्या काळात आमच्यासोबत राहिले तसे याही काळात राहा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला फुलंब्रीला जायचं आहे, मी वेळ दिले, वेळेच्या आत पोचतो मी कसंही करून. त्यामुळं मला आपण सर्वांनी जाण्याची परवानगी द्या अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.